सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज तुम्हाला एक माहितीप्रद पोस्ट वाचून दाखवते. आंतरजालावरून माहिती मिळालेली आहे. नेहमी मला असा प्रश्न पडतो की झेब्र्याच्या अंगावर पट्टे का असतात, तर त्याविषयी शोध घेत होते तेव्हा ही माहिती मला मिळाली. तर बघा, का असतात बरं झेब्र्याच्या अंगावर पट्टे? निसर्गानं प्रत्येकाच्या संरक्षणाची व्यवस्था करून ठेवलेली आहे. झेब्र्याच्या अंगावर असलेले काळे पांढरे पट्टेही असेच आहेत. त्याबाबत सतत संशोधन होत असतं. दृष्टीभ्रम निर्माण करणे हा त्यामागील हेतू असावा असं एक संशोधन गेल्यावेळी झालं होतं. आता संशोधकांनी म्हटलं आहे की हा दृष्टीभ्रम केवळ मोठ्या शिकाऱ्यांसाठीच नाही तर माशीसारख्या छोट्या जीवांसाठी आहे. किडे, माशा यांच्यापासून रक्षण करण्याकरता झेब्र्याला अशा पट्ट्यांचा उपयोग होतो. रक्त शोषणारे किडे आणि माशांना दूर ठेवण्यासाठी झेब्रा या पट्ट्यांचा उपयोग करीत असतो असं संशोधकांनी म्हटलं आहे. या किड्यांना दूर ठेवून ते त्यांच्यामुळे फैलावणाऱ्या रोगांनाही दूर ठेवत असतात. संशोधकांनी यासाठी एक प्रयोग करून पाहिला. त्यांनी घोड्याच्या देहावर असे पट्टे निर्माण करून तिथे किती किडे माशा येतात यावर नजर ठेवली. त्यांना असं दिसून आलं की नेहमीप्रमाणेच अनेक किडे आणि माशा तिथे आल्या, पण या पट्ट्यांमुळे त्यांना तिथे उतरण्यात अडचण येत होती. ब्रिस्टल युनिव्हर्सिटीतील मार्टिन हाऊ यांनी याबाबतचं संशोधन केलं आहे. त्यांनी सांगितलं की या माशा तिथे आल्यावर पट्ट्यांमुळे त्यांचे डोळे भ्रमित होत असत. दृष्टीत अडचण आल्याने त्यांना तिथे उतरण्यात अडचणी आल्या. झेब्राला आफ्रिकन हॉर्स सिकनेस, ट्रायपेन्सोमायसिस आणि इन्फ्लुएन्झासारख्या काही घातक आजारांचा धोका असतो. हे आजार हॉर्स फ्लाईज नावाच्या माशीमुळे फैलावतात. अशा माशांना दूर ठेवण्यासाठीही त्यांच्या शरीरावरील या पट्ट्यांचा उपयोग होत असतो. तर अशी ही माहिती मला मिळाली, ती तुमच्याबरोबर सगळ्यांच्या शेअर करावी म्हणून हा आजचा ऑडिओ क्लिपचा प्रपंच. धन्यवाद.